नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग याच्या यातर्फे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत असलेले जे काही आपले अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत, मदत नाही मदतनीस ताई असणार आहेत, यांच्या जे काही अपघाती मृत्यू प्रकरणी सानुग्रह अनुदान जो काय आहे त्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे, तो आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी सानुग्रह अनुदानाकरिता निधी वितरणाबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे चौऱ्याण्णव ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे तीस ऑब्लिक का सहा दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना ऑब्लिक का सात सानुग्रह अनुदान ऑब्लिक तेरा एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बालविकास शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बालविकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चौसष्ट ऑब्लिक का सहा ई दहा सत्तर एकोणसाठ नऊ दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांचे पत्र क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना ऑब्लिक का सात दि सानुग्रह अनुदान ऑब्लिक एकोणपन्नास अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस असा आहे. मित्रांनो, हे जे काही आहे ते सर्व आता आपण संदर्भ पाहिले आहेत. आता आपण डायरेक्टली शासन निर्णय काय आहे तो जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये दहा लाख व कायमस्वरूपी अपंगत्व जा आल्यास रुपये पाच लाख इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने कैलासवासी श्रीमती उषा उमा महेश पवार अंगणवाडी सेविका जिल्हा अहिल्यानगर यांच्या अंगणवाडी केंद्रातील हत्या प्रकरणी रुपये दहा लाख इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान मंजूर करण्याबाबत आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये प्र प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावास संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन आदेशान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी श्रीमती पंचशिला गंडले अंगणवाडी सेविका जिल्हा बीड यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी देखील रुपये दहा लाख इतके सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक चार येथील पत्रान्वये वा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अपघाती मृत्यूच्या उपरोक्त नमूद दोन प्रकरणांना प्रत्येकी रुपये दहा लाख लाख प्रमाणे सानुग्रह अनुदान अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन येथील सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षामधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक तीन मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये वीस लाख अक्षरी वीस लाख फक्त इतका निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की स्वर्गवासी उमा पवार अहिल्यानगर व तसेच स्वर्गवासी श्रीमती पंचशिला गंडले बीड यांचा जो काही अपघाती मृत्यू झाला आहे, या दोघींचे दहा दहा लाख म्हणजेच असे वीस लाख रुपये खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे सानुग्रह अनुदानासाठी. चला तर हा संपूर्ण तक्ता आपण पाहूयात. यामध्ये लेखाशीर्षक सर्वप्रथम आपण पाहूयात. यामध्ये मागणी क्रमांक एक्स शून्य एक बावीस छत्तीस पोषण आहार शून्य दोन पोषक अन्न व पेय यांचे वितरण एक शून्य एक विशेष पोषण आहार कार्यक्रम शून्य आठ एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शून्य आठ दहा अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सानुग्रह अनुदान कार्यक्रम बावीस छत्तीस सव्वीस पासष्ट एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर. यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित तरतूद जी काय आहे दोन हजार पंचवीस ते सव्वीसमधील ती म्हणजे की एकूण शंभर लाख एवढी आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की वीस लाख एवढा जो काही निधी आहे तो या ठिकाणी वितरित हा केला जाणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात.
तसेच उपरोक्त नमूद कैलासवासी श्रीमती पंचशिला गंडले यांचे प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक एक येथील शासन निर्णय दिनांक चोवीस नऊ दोन हजार चोवीस अन्वये सानुग्रह अनुदान देय आहे. याबाबतची छाननी झाल्याची खातरजमा आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी करावी. त्यानुसार दोन्ही प्रकरणी विहित कार्यपद्धतीनुसार सदर निधी संबंधितांना वितरित करून खर्च करण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे वीस ऑब्लिक व्यय सहा दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक क्रमांक वीस पंचवीस अकरा एकवीस दहा पन्नास अठरा चौऱ्याऐंशी तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे वीस पंचवीस अकरा एकवीस दहा पन्नास अठरा चौऱ्याऐंशी तीस हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ही सर्वच्या सर्व पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर रोज येणारे जे काही डेली जी आर आहे तेही तुम्ही त्या ठिकाणून सर्व विभागाचे डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन, शासन निर्णय घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.